नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. उच्च न्यायालयाने निवडणुकींचा निकाल पुढे ढकलण्यासंदर्भात दिलेला निकाल म्हणजे निवडणूक आयोगाच्या ढिसाळ कारभारावर केलेला शिक्कामोर्तब आहे. राज्यात आज जो काही गोंधळ निर्माण झाला आहे त्यासाठी निवडणूक आयोगासह भाजप देखील तेवढाच जबाबदार आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार प्रदेश सरचिटणीस आमदार रोहित पवार यांनी केली आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरून उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबरला करण्याचे आदेश दिले आहेत. मतमोजणी पुढे ढकलण्यासंदर्भात दिलेला निकाल म्हणजे राज्य निवडणूक आयोगाच्या ढिसाळ कारभारावर केलेले शिक्कामोर्तबच आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत आज जो काही गोंधळ निर्माण झाला आहे त्यासाठी निवडणूक आयोगासह भाजप देखील तेवढा जबाबदार आहे. निवडणुकीतील गोंधळाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नापसंती व्यक्त केली असली तरी निवडणूक आयोग भाजपाच्या दावणीला बांधला तरच हे होणार, हे मुख्यमंत्र्यांनी विसरू नये, असेही रोहित पवार यांनी म्हटले आहे. आम्ही सातत्याने आयोगाला दुबार मतदारांमध्ये कठोर उपाययोजना करण्याची विनंती करत होतो, पण आयोगाकडून आमच्या विनंतीची कसलीही दखल घेतली गेली नाही. आता तर सत्ताधारी आमदारच दुबार मतदारांच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रियेत घोळ घालण्याचे काम करीत आहेत. बुलढाण्यात बोगस मतदाराला स्थानिकांनी पकडले असते, मात्र बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या मुलाने व पुतण्याने पोलिसांशी हुज्जत घालून बोगस मतदाराला पळवून लावले. यावरून सत्ताधारी लोक मतदान प्रक्रियेत दिवसाढवळ्या कसा घोळ घालत आहेत हेच दिसून येते. सत्ताधारी लोक सातत्याने बोगस मतदारांच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया प्रभावी करीत आहेत. आयोग मात्र झोपा काढत आहेत. नगर परिषद आणि नगरपंचायतीची मतमोजणी 21 डिसेंबरला करण्याच्या न्यायालयाच्या निर्णयाने चिंता वाढली आहे. 21 डिसेंबरपर्यंत सर्वांनाच खूप काळजी घ्यावी लागणार आहे, असे सूचक विधानही रोहित पवार यांनी व्यक्त केले आहे. या सगळ्या राजकीय गोंधळानंतर मतदारांच्या मनात आता एकच भावना पेटलेली दिसते, बस पुरे झालं. मतदारांचा रोष असा धगधगत आहे की ते राजकारण्यांना सरळ सवाल करत आहेत. मतदान करताना आम्ही रांगेत आणि सत्याच्या खेळात तुमचे डावपेच पुढे, लोकशाही आमची आणि गोंधळ तुमचा. मतमोजणी पुढे ढकलली, बोगस मतदार धावत सुटले, आयोग शांत. हे पाहून मतदारांचा संताप उफाळलाय. आम्ही मत देतो देश चालवायला म्हणून आणि तुम्ही चालवता सत्ता खेळ म्हणून. खरे मतदार आता पूर्ण उघडपणे बोलायला लागले आहेत.
आमचा एक एक मत स्वतःच्या फायद्यासाठी मोजता, पण आमचा विश्वास मोजायला मात्र तुम्हाला वेळच नसतो. आणि म्हणूनच 21 डिसेंबर पर्यंत पाहताना मतदारांचा आवाज आता आणखी कडवट झाला आहे. लोकशाही आम्ही वाचवणार, कारण सत्ताधाऱ्यांना तिला जपण्यात रस नाही, सत्ता जपण्यात रस आहे. 21 डिसेंबर पर्यंत मतपेट्या सुरक्षित राहतील की नाही यापेक्षा मोठा प्रश्न असा विचारला जातोय, मतपेट्या सुरक्षित आहेत पण सत्ता लोभीच्या नजरा सुरक्षित आहेत का? मतदारांचा रोष आता उघड उघड जाणवतो. मत मागायला दारात, पण मत राखायला कारभारात शून्य. हीच आहे का लोकशाहीची लाजिरवाणी अवस्था? अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.